नमस्कार, Savita t fashion YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि काल माझ्या आईचा वाढदिवस होता. वाढदिवसानिमित्त तुम्ही सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या, तर तुमचे खूप खूप मनापासून आभार. Thank you so much, धन्यवाद. जेवढं पण प्रेम केलं तुम्ही खूप भयानक आहे आणि एकदम मनापासून केलं आहे. मस्त कमेंट टाकल्यात आणि मम्मीच्या पाठीमागं तुम्ही खंबीरपणे उभा आहेत हे व्हिडिओच्या माध्यमातून, कमेंटच्या माध्यमातून दिसण्यात आले मला आणि मी खुश आहे. तर काल बड्डे नाही बनवला, केक वगैरे नाही कापला, कारण मम्मीला तसं नाही आवडत, आम्ही कधी कधी करायचो. पण आजचा ब्लॉग एकदम स्पेशल आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघायचा. तर आता आज काय काय घडतंय आणि काय काय होतंय ते मी सगळं तुम्हाला डिटेलमध्ये दाखवणार आहे, तर मिस नाही करायचं. तर सगळ्यात आधी आपण पहिले किचनमध्ये जाऊ, घरातले काम आवरू, कपडे बदलू आणि मग पुढे मी तुम्हाला दाखवतो मी आज काय काय करतो ते. तर मी आलोय आता किचनमध्ये आणि किचनमध्ये तुम्ही बघताय तर एवढे भांडे आहेत तरी आता आपल्याला घासायचे आहेत. आणि मम्मी आणि शोभा मावशी, मम्मीचे फ्रेंड, दोघे जणी हॉलमध्ये गप्पा मारतायत. तर आता आपण लाईव्हमध्ये डायरेक्ट सगळे भांडे कप करणं घासून घेऊ आणि तुम्हाला दाखवतो, मग तुम्हाला नाही तर खोटा वाटेल. आता इथं पटापट घासतो आणि मोकळा होतो.
मी काय आणायला चालले
तर सगळे भांडे आज घासून झालेत आणि आता मी खाली बसलोय, थोडे पाय दुखायला लागले, तुम्हाला दाखवतो. तरी बघा एवढा कॅरेट आणि इकडं सगळा साफसुथरे करून ठेवलाय. हे माठ आहे, माठ पण भरून ठेवलंय एकदम धुवून घासून एकदम. तर किचनचं काम आता फायनली एकदम फिनिश झालेलं आहे. तर अशा प्रकारे त्यांना पाहिजे गुळाचा चहा. तर इकडं आता चहा ठेवलाय, तर या चहा प्यायला. आणि चहा झाल्यावरती मग तुम्हाला दाखवतो, मी चहा घेऊन जातो समोर, मग आपण गप्पा मारू. तोपर्यंत जरा पाच मिनिटं थांबा, पाच मिनिटात चहा होईल. तर या सगळे चहा घ्यायला आणि चहा आपला रेडी झालाय बघा. तर चहा आता भरला आणि चहा आता समोर घेऊन चाललोय मी. तर खूप वेळ गेला इथं आता किचनमध्ये आपला. तर आता जरा बाहेर जाऊया, आंघोळ करूया, फ्रेश होऊया, चहा वगैरे पिऊन आणि देवपूजा करून पुढच्या कामाला सुरुवात करू. तर चला आता पुढे.
पोरांना लेकरांना आणले आणले तर मग असं दोघी तिघी जणी पाहिजे आता मग. धन्यवाद.
तर मावशी बसलेत, दोघींच्या गप्पा चालू होत्या निवांत. आणि बाहेर तिक
गप्पा करता करता कटिंग चालली,
बाहेर तिकडे काम चालू आहे, जेसीबीचा आवाज येतोय, धूळ वगैरे येते इकडं, तरी खिडकी उघडी ठेवले.
कारण गरम जाम होतंय, फॅन बंद आहे, म्हणजे कमी केलाय फॅन. एकदम फास्ट करावा तर गरम होते आणि बंद करावा तर घुसमटत आहे.
तर खिडकी लावून फॅन चालू कर थोड्या वेळ, खिडकी लाव आणि फॅन चालू कर ना थोडा वेळ.
काय तर उडतंय, कटिंग करता येत नाही फॅन लावल्यावर.
तर तर सगळ्यांनी तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा पाठवल्या, त्यांना काय बोलशील?
सगळ्यांचे आभार, खूप खूप सगळ्यांचे धन्यवाद.
<laughs> मला काय म्हणता येणार,
तर तिला काय बोलता येत नाही, तर मीच बोलतो. आणि मी पण याच्या आधी तुम्हाला बोललो होतो की तुमचं प्रेम असंच सदैव पाठीशी राहू द्या आणि असाच सपोर्ट करत राहा.
कारण मी खूप टेन्शन मध्ये आहे, माझ्या डोक्यात लय विचार चालू आहेत. आणि सगळ्यांनी मला एवढे चांगल्या चांगल्या शुभेच्छा दिल्या त्याबद्दल सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद. आणि असाच सपोर्ट करा नेहमी
तर कमेंटमध्ये सगळं दिसण्यात आलंय, भरपूर तुमचं प्रेम आहे. छान छान कमेंट केल्यात, वाचून बरं वाटलं. आणि तशाच मला सुद्धा आलेत कमेंट, पण त्याच्यानंतर व्हिडिओ बनवू निवांत.
निवांत. आणि हा, बऱ्याच ताईंच्या कमेंट येतात की ताई पेपर कटिंग किंवा तुम्हाला असं वाटेल की मोबाईल बंद ठेवलाय, पण सध्या खरंच सांगते मी लय हाल चालू येतं. आणि आता आम्ही गावी पण चाललो, तर मी दोन तीन दिवसामध्ये म्हणजे मला उद्या गावी जायचंय, उद्या रात्री आम्ही गावी जाऊ, नंतर आम्ही येऊ तिकडनं, त्यानंतर तिथून पुढं तुम्हाला पेपर कटिंग वगैरे मिळेल. कारण आता सगळं एकदाच आलंय, कारण सीझन पण चालू आहे, गावाला जाण्याचं पण आलंय, आहे की नाही नितीन?
हम्म.
अजून भरपूर काही काम येतं, सगळं म्हणजे घाई गडबड, त्याच्यामुळे पेपर कटिंग द्यायला जमलं नाही. तर आल्याच्या नंतर सगळ्यांना पेपर कटिंग देणारे, टेन्शन घेऊ नका. लेट झाल्याबद्दल सगळ्यांची माफी मागते, कारण भरपूर जणींना आशा होती की ताई लवकर पाठवतील, आणि मी बोलले पण होते पाठवीन म्हणून, पण नाही झालं शक्य. तर सगळ्यांनी जरा समजून घ्या, माफ करा काही चुकलं असेल तर, आणि रुसू नका, ठीक आहे ना? घे चहा थंड व्हायचा,
आत्ताच फ्रेश झालो मी आणि आंघोळ वगैरे केली, तर शर्ट बदलला आणि इकडं दिवाबत्ती आपण करून घेतले. मस्त फुलं वगैरे होते फ्रीजमध्ये ठेवले, दिवाबत्ती झाले आपले. आणि मम्मी तिकडे आता किचनमध्ये हेल्प करते, तर मी थोड्या वेळात किचनमध्ये जातो आणि दाखवतो. मम्मी कांदा वगैरे कापते, मी तुम्हाला दाखवतो सगळं. एक दोन मिनटं मी जरा खाली जाऊन आलो. तर मी आत्ताच खालून आलो, तुम्हाला बोललो होतो पाच मिनटं जातो, कारण पावभाजी मसाला आणायचा होता. सगळं सामान आणलेलं पण ते विसरलो होतो मी. तर आता घेऊन आलो एवढ्यात आणि मम्मीला आता मदत करतोय. तर मी कांदा वगैरे बारीक करून घेतलाय आणि आता हे आपल्याकडे भांड आहे, याच्यामध्ये टाकणार आणि त्याला असा खेचणार आणि आणखीन बारीक करणार.
आणखी बारीक करायचं आहे.
तर इकडं
मी कापते कोथिंबीर आणि टोमॅटो. नितीनला सांगितलं तू कांदा बारीक कर, आणि तिकडे कुकरच्या शिट्ट्या होत आहे, सगळ्या भाज्या त्या धुवून कुकरला लावल्यात. तर पावभाजीचं बेत हे, कारण नितीनचं लय चाललेलं की मम्मी आपण काही बनवलं नाही, काही केलं नाही, केक आणला नाही तुझ्या वाढदिवसाला, काहीच केलं नाही. तर म्हणलं ठीक आहे आपण पावभाजी बनवूया, बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरच्या घरीच बनवू, ठीक आहे नाही?
तर आता पटकन सगळी तयारी करतो आणि मग तुम्हाला दाखवतो. तर एक पाच दहा मिनटं थांबा, पटापट सगळं मटेरियल कापून वगैरे सेटअप करून लवकरच आपण पावभाजी तयारी करू इथं. आणि पुढे काय होतंय ते शेवटपर्यंत बघा. तर मी आलोय आता आईंच्या इकडं गावामध्ये आणि तर आता इकडं मम्मीचा बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे. मी तुम्हाला बोललो होतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इकडे बघा पाठीमागं अधिष्ठान एकदम खूप भारी तुम्हाला दाखवतो. आपण इकडेच एक रील्स बनवला होता. एक रील्स बनवली तेव्हा मस्त ती व्हायरल झाली एकदम मस्त. मम्मीच्या बर्थडेच्या टायमाला बनवली होती. तर अशी एकदम पूजा वगैरे एक नंबर केली इथं. तर मी आता आल्या आल्या दर्शन घेतलं अधिष्ठानचा. मम्मी किचनमध्ये. तर आता केक घ्यायला गेलतो पण मी दाखवला नाही केक कुठून आणला काय. तर आता थोड्याच वेळामध्ये, तर आता आपण थोड्याच वेळात जेवण करू. पावभाजी इकडे घेऊन आले मम्मी आणि इकडे घेऊन आणलाय. तर आता ह्यो पण आलाय निखिल आणि पप्पा इथं बसलेत, टी व्ही चालू आहे. तर भेटूया पाच मिनिटं आहे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear mummy. Happy birthday to birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you.
तर इकडे पावभाजी चालू आहे. ही बघा आपली पावभाजी एक नंबर झाले मस्त. आणि इकडं
बघू आता कशी झाली ती, खाल्ल्यावरच कळून आहे का नाही.
बरोबर. तर बघितलं तुम्ही, मी शूट करण्याचा प्रयत्न केला आणि जेवढं मला शक्य होईल तेवढं मी शूट करून तुम्हाला दाखवले. मी बोललो होतो की आजचा ब्लॉग म्हणजे आजचा व्हिडिओ एकदम स्पेशल होणार आहे. तर खूप मजा आली आणि माझा, निखिलचा आणि त्या आई आहेत त्या रील्समध्ये तुम्ही बघतच असाल. तर प्लॅन झालेला असा की मम्मी कधीच बर्थडे सेलिब्रेट करत नाही, मम्मीलाच आवडत नाही पहिली गोष्ट.
तर आम्हाला थोडासा म्हणजे वेगळं वाटलं की आपण काहीतरी केलं पाहिजे. तर मग आम्ही आईंना सांगितलं आज म मम्मीचा वाढदिवस आहे, तर ते बोलले अरे वा, तर मग बोलव मम्मीला इकडं. एकदम चांगला बर्थडे झाला, केक वगैरे जाऊन आणला, तर मजा आली. पावभाजी आम्ही इकडं सगळं मटेरियल कापून वगैरे तिकडं नेलं, गरम केलं, खाल्लं आणि तर एकदम भारी वाटलं ना एकदम.
म्हणजे यांचा काही प्लॅन झालेला मला माहिती नाही, फक्त मला मुलं म्हणले पावभाजी बनवायची मम्मी, तर म्हणलं ठीक आहे मी पावभाजी बनवते. आणि बनवल्यानंतर हे मला भाजी वगैरे सगळं तिकडे घे, आपण मस्त तिकडं सगळे सोबत जेवूया, म्हणलं ठीक आहे. आणि गेल्याच्या नंतर असं वाटलं नव्हतं मला यांचं काही ठरलेलं होतं, तर मुलं अचानक केक वगैरे घेऊन आले आणि खरंच छान एन्जॉय झालं. म्हणजे माझ्या लाईफमध्ये मला पहिल्यांदा असं एकदम भारी गिफ्ट मिळाले.
तर आजचा व्हिडिओ आपण इथंच स्टॉप करू. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तर चला, गुड नाईट, बाय बाय.